आपण पाहत आहात डी सेवन न्यूज.
प्रचार सभेच्या निमित्तानं उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी आणि आमचे सर्व सहकारी, या सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. आणि सर्वप्रथम या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार साहेब असतील, आदरणीय दत्तामामा भरणे असतील किंवा आप्पासाहेब जगदाळे असतील, या सर्वांनी या इंदापूर शहरासाठी नगराध्यक्षपदासाठी मला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून धन्यवाद मानतो आणि त्या उमेदवारीला योग्य तो न्याय देण्याचं काम माझ्याकडून शंभर टक्के होईल याही या निमित्तानं मी आश्वासित करतो. खरं पाहिलं तर ही निवडणूक इंदापूर नगरपालिका निवडणूक ही आम्ही लढतोय, ही फक्त विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. विकास का का पाहिजे आणि कोण करू शकतंय हे तुम्ही सगळे जाणतात. आजपर्यंत इतिहास तुम्ही बघितलेला आहे, आजपर्यंत लोकांचं काम बघितलेलं आहे आणि या गेल्या पाच वर्षातलं तुम्ही काम बघितलेलं आहे. तुमच्या कुठल्याही समस्येला कधीही आम्ही समोर सामोरं गेलेलो आहे. तुमचे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सगळ्यांनी कटिबद्ध राहिलेलो आहोत आणि या विश्वासावरच मला ही उमेदवारी दिलेली आहे. विरोधक काही म्हणत असतील, कोणी कशामुळे दिली, कोणी कशामुळे दिली, त्या गोष्टीकडे फार काही लक्ष देऊ नका. कारण पुढाऱ्यांना किंवा नेत्यांना जर मी काय माहीत नसेल, परंतु सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की मी काय चीज आहे. म्हणजे मी काय पैसा आहे म्हणून माझ्याकडे लोक येत नाहीत. मी लोकांच्या समाजामध्ये मिसळून राहतो, लोकांच्या अडीअडचणीला वेळोवेळी धावून जातो, म्हणून लोकांच्या मध्ये मी बरोबर आहे. मी त्यांचा एक कुटुंबाचा घटक म्हणून त्यांच्याबरोबर राहतो. आणि या इंदापूर शहरामध्ये जर विकास करायचा असेल तर या विकासासाठी सर्वाधिक निधी देण्याचं काम या इंदापूर तालुक्यामध्ये आजपर्यंतच्या इतिहासामध्ये आदरणीय दत्तामामा भरणे यांनी केलेलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा या इंदापूर शहर डेव्हलप करण्यासाठी यांनी मला शब्द दिलेला आहे की या इंदापूर शहरामध्ये कुठल्याही निधीची कमतरता मी पडू देणार नाही आणि हे इंदापूर एक चांगल्या प्रकारचे इंदापूर शहर आम्ही वसवू. कुणी म्हणत असेल बारामती सारखं होईल, कोणी म्हणत कशासारखं होईल, पण आमची प्रबळ इच्छा आहे की आमचं गाव बघून लोकांनी म्हणलं पाहिजे की आम्हाला इंदापूर सारखं करायचंय आणि हे गंधार आहे हे मी तुम्हाला आश्वासित करतो. भले आज आमच्यावर सांगितलं जातं गेल्या पाच वर्षामध्ये घरपट्टीवर शास्ती लागली, व्याज लागलं, हे लागलं, त्याच्यामुळे लोकांवर खूप अन्याय झाला. परंतु मला या निमित्तानं एकच सांगायचंय की इंदापूर नगरपालिका ही काय माझी वैयक्तिक मालमत्ता नाही की मी ठरवलं आणि आज हे काम केलं. हे काम करत असताना इंदापूर नगरपालिका ही प्रशासकीय नियमानुसार चालते, नगरपंचायत कायद्यानुसार चालते आणि हे व्याज आणि दंड ही कायद्यामध्ये तरतूद आहे, इम्प्लिमेंट झालेली आहे. परंतु आज या इंदापूर शहरांच्या लोकांना मी एकच या निमित्तानं आश्वासन सांगतो की हे जे व्याज आहे, हे व्याज माफीसाठीचा प्रस्ताव या इंदापूर नगरपालिकेने काढलेला आहे. कोणी सांगतंय की ही नगरपालिका कोणाच्या सांगण्यावरून प्रस्ताव पाठवत नाही, आमचं जाणून बुजून अडवणूक केली जाते. मी माझ्या कुटुंबाची अडवणूक करणाऱ्याचा आमचा स्वभाव नाही आणि आम्ही जे काय केलेलं आहे ते सांगण्याला आम्हाला कुठल्या मीडियाची गरज नाही किंवा कशाची गरज नाही, हे लोकांनाही माहिती आहे. शंभर टक्के व्याज माफीचा प्रस्ताव या इंदापूर नगरपालिकेने महाराष्ट्रात कोणाचा पहिल्यांदा केला असेल तर फक्त इंदापूर नगरपालिकेचा केलेला आहे. परंतु आज अजून त्याच्यावर जो निर्णय होईल, जर शंभर टक्के माफीचा निर्णय झाला तर आमचा एवढा आनंद कोणालाच होणार नाहीये. परंतु काही माहिती नसताना, काही बोलत असताना खोटं बोल पण रेटून बोल, नुसतं म्हणायचं की आम्ही हे केलं ते केलं, एकीकडे सांगायचं फक्त इंदापूर नगरपालिकाच व्याज घेते, अख्ख्या महाराष्ट्रात कुठं नाही. महाराष्ट्र शासनाने योजना काढली, आबा योजना. नमस्ते.
एखादा सज्जन माणूस चांगलं काम करायला लागलं की त्या आबांना विनंती आहे की आपण मार्गदर्शन करायचं.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आप्पासाहेब जगदाळे, शशिकांतजी तरंगे, भरत शेठ शहा, प्रतापबाबा पाटील, सन्मान्य व्यासपीठ, बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, आज या प्रचाराचा आपण आज एक आणि दोन मधूनच सुरुवात झाली, तिथून पहिलीच प्रचार सभा आज आयोजित केली, त्याबद्दल मी त्या नियोजक आयोजकांचं अभिनंदन करतो. त्याचं कारण असं आहे, पंच्याण्णव सालापासून दोन हजार चौदा पर्यंत कोण म्हणलं होतं मी इंदापूरचं सिंगापूर करू, आणि इंदापूरचं सिंगापूर राहिलं हाय ते आमचं तुम्ही इंदापूर सुद्धा ठेवलं नाही, तुमच्या लक्षात नाही. ज्या वेळेस मामा दोन हजार चौदाला पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून गेलं, तेव्हापासून या अकरा वर्षात इंदापूर शहराचा कायापालट करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते दत्तामामा भरणेंनी केलं, हे आवर्जून उल्लेख करून सांगावं असं वाटतं. त्याचं कारण असं आहे, आपण किती लबाड मंत्री होता, पंच्याण्णव पासून दोन हजार चौदा पर्यंत आपण चौदा पर्यंत आपण नुसत्या गप्पा मारण्याचं आणि जॅकेट घालण्याचं आणि बॉडीगार्ड घेऊन फिरण्याचंच काम केलं. इंदापूर शहरासाठी तुम्ही काय काम केलं म्हणून तुम्हाला आज मत मागण्याचा अधिकार नाही. आज तुम्ही लय मोठ्या गप्पा मारता आणि इंदापूर शहराची अवस्था काय होती? आज मामांनी कुठली बिल्डिंग बांधायची ठेवली? कोर्टासारखी बिल्डिंग बांधली, कचेरीसारखी बिल्डिंग बांधली, I T I सारखं एक संकुल बांधलं आणि प्रत्येक शहरातला, प्रत्येक इंदापूर शहरातला रस्त्याचं तुम्ही काय गप्पा मारल्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. आणि आज लय मोठ्यापणाने गप्पा मारून तुम्ही प्रचार येऊन सभा करता. तीन चार दिवस झाला आम्ही तुमचं बघतोय की काय काय बोलताय. मामा टीका करण्याचा तुम्हाला कुणालाच अधिकार नाही. मामांनी जी काय करायचं ते इंदापूर शहरासाठी केलं आणि तुम्ही आज गप्पा मारून.
इंदापूर शहरामध्ये काम करणारा सुद्धा कुणाचा, म्हणून आपल्याला घड्याळ हे विजयी करायचंय. आता इंदापूर शहरामध्ये अनेक समस्या आहेत, समस्या या सोडवण्यासाठी जे आपले सर्व उमेदवार आहेत हे अतिशय प्रामाणिक आणि जनसामान्यामध्ये मिसळणारे उमेदवार आहेत. आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आहेत. शहा कुटुंबाचा आपल्या सर्वांना या शहरामध्ये अनुभव आहे की निश्चितपणे हे कुटुंब गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये नेहमीच सहभागी होतं आणि अशा कुटुंबाचं आदरणीय मामांनी व अजितदादांनी त्यांना नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून या ठिकाणी संधी दिलेली आहे. आता आपण सर्वजण पाहतोय की विरोधक नेहमीच आपल्यावरती टीका करतायत, मामांवरती टीका करतायत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती टीका करतायत, परंतु आता अनेक वर्ष पराभवाने त्यामुळं आता त्यांना विजयाची स्वप्न पडतायत. कोण म्हणतं की शेठला फक्त जॅकेटच द्यायचं राहिलं होतं, परंतु शहा कुटुंबाने
काल तर परवा या वार्डातला प्रवेश घेतला भारतीय जनता उमेदवारांचा आणि त्यांना परत तिकीट दिलं. म्हणजे हे आघाडी म्हणतायत, पण ही आघाडी कशी झाली हे निलकंठलाच माहित आहे. ही एक बाहेरून आणलेली एक म्हणजे रजिस्ट्रेशन संस्था आहे, ही अगोदर आणली, मग काही आता आणलेली नाही, दोन चार दिवस की दोन तीन महिन्यापासून हे प्लॅनिंग झालेलं आहे. आणि प्रश्न निलकंठ असा पडतो की ज्यांचं मतदान नाही तीच म्हणतं माणूस किती एकवीस झिरो करू, आणि आमचं मतदान नाही तिथं, मतदारही ठरवायचंय ना एकवीस झिरो करायचं, बरं आहे आता चाललंय ना पाठीमागे, बरं आहे का मग? तर माझी इंदापूर शहरात.
असेल, पीडब्ल्यूडीची इमारत असेल, नगरपालिकेची इमारत असेल, महसूलची कचेरीची इमारत असेल की जेणेकरून अशा अनेक इमारती आपण जेणेकरून बांधलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथं जे आपले उद्यान तिथं अभ्यास लहान तिथं तिथले इमारत असेल की जेणेकरून जास्तीत जास्त निधी हा माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधूंना मी इंदापूर शहरासाठी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी मुंबईला जायचो, ज्या ज्या वेळेस मिटिंगला गेलो मुंबईला जाऊन मी कुठेतरी शायनिंग कुठेतरी कुठं जात नव्हतो किंवा हे नव्हतो, कधी कधी दिवसभर जेवण मिळत नसायचं, पण माझ्या इंदापूर तालुक्यासाठी काहीतरी आणायचं किंवा काहीतरी करायचं हाच माझा उद्देश, ही माझी काम करण्याची पद्धत बंधूंना राहिलेली आहे. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्या मंडळींचं सहकार्य या विकासाच्या कामामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या सर्वांनी दिलेलं आहे. अजूनही आपल्याला शहराचा विकास करायचा आहे. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे तुम्ही सर्वांनी मला आमदार केलं. खरं तर या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहित आहे अनेक काय गमती जमती लोकांनी केल्या, काय झालं, परंतु तुम्हा इंदापूरकरांचा पाठिंबा, शेवटी गोरगरीब माणसाचा पाठिंबा जर आपल्या पाठीमागे असला, गोरगरीब असल्या तर आपलं कोण काय करू शकत नाही, याचा उत्तर तुम्ही सगळ्यांनी मला त्यावेळेस दिलं आणि मला तुम्ही विधानसभेवरती तिथं पाठवलं. आणि मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, त्या विधान पण तुम्ही नीट समजा, जो गरजतो, जो ओरडतो, मी जास्त बोलत नाही, मी काम करणारा माणूस आहे, मी काम करणारा माणूस आहे, हो काम करणारा माणूस आहे, काम करीत आलोय, काम करणार आहे. आणि भविष्यामध्ये माझ्या या इंदापूर शहराला भरत शेठ आणि त्यांच्या वीस नगरसेवकांबरोबर एक या तालुक्याचा, या शहराचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय हा दत्तात्रय भरणे स्वस्त बसणार नाही, हा पण शब्द मी आज माझ्या या सगळ्या बांधवांना देतो. माझ्या बंधूंना, माझ्या पत्रकार बंधूंना एकच विनंती करायची आहे, आमची माणसं, आमचे उमेदवार कामाचे आहेत, भाषण कमी करणारे आहेत, बोलणारे कमी आहेत, आवाज टाकणारे कमी आहेत, पण खूप कामाचे आहेत. त्यामुळे तुम्ही विचार करा, एका बाजूला वेगळी माणसं आहेत, एका बाजूला वेगळी माणसं आहेत, जी माणसं कामाची आहेत, जी माणसं तुमच्या भागाचा, तुमच्या परिसराचा, तुमच्या याचा विकास करतील. नसतं करा की तुम्हाला कुणी या तुमच्या शहरासाठी मदत केली, तुमच्या शहरासाठी तुम्हाला कुणी सहकार्य केलं, याचा नीट विचार करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत, ज्याचे एकवीस उमेदवार आहेत, किंवा आपल्या भागामध्ये आमच्या ज्या आमच्या उमेश मकरे असतील, सुनीताताई वाघ असतील, सुनीताताई नलवडे असतील.